रामकृष्ण हरी सर्वांना. ताई दादा नमस्कार. बघा सकाळचे वाजलेले आहेत 8 आणि कडक असं ऊन पडलेलं आहे. तर बघा आता आहे वाड्यावरचं असं वातावरण आणि 8 वाजलेले आहेत सकाळचे. तर बघा आता आपली सुरुवात होते आपल्या गाईच्या दर्शनापासून. तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजते का आपल्याला रोज गाईचं दर्शन झाल्यावरच आपल्या कामाची सुरुवात होते. तर बघा बसलेली आहे असे आपली गाई. तर बघा आता तिला हळदी कुंकू लावून, हे बघा हळदी कुंकू लावले आणि आता तिचं दर्शन घेते. तर आपल्या हिंदू धर्मात सर्वात श्रेष्ठ आपल्या गाईला मानलं जातं. तर बघा ही आहे आमची खिल्लारी गाय. तर रोज आपलं दर्शन होणं, सगळ्याच देवांचं दर्शन आपल्याला जरी गाईचं दर्शन झालं तर सर्वच देवांचं दर्शन घेतल्याचं पुण्य मिळतं बरं का. त्यामुळं माझं तर आहे रुटीन हे सकाळचं आंघोळ झाल्यावरती पहिल्यांदा मी गाईचं दर्शन घेत असते. तर मी स्वतःला स्वतःचा म्हणजे मोठेपणा सांगू नये, पण आपल्या गाईचं दर्शन झालं तर आपल्याला सर्वच देवांचं दर्शन होतं. तर अशी आहे आमची गाय बसली निवांत. ऊन खूप झालेलं आहे आणि बघा आपले बकरं पण असे निवांत बसलेत. वाडा पण झाडून झालेला आहे. आज थोडासा टाईम झाला त्यामुळं असा वाडा गोळा करून ठेवलेला आहे. आता बकरं सोडल्यानंतर तो टाकून द्यायचा आहे. तर बघा आहे असं वातावरण आणि बकरं पण बसलेत. तर बघा वाडा असा छान झाडून झालेला आहे, गोळा करून ठेवला आहे. आणि आज थोडा उशीर झाला होता त्यामुळं आता बकरं सोडल्याच्या नंतर आपल्याला मी देणार आहे वाडा टाकून. तर आता बघा वाड्याचं तुम्हाला दाखवले आणि इकडं वाड्यावरचं पण थोडंसं कामकाज दाखवते. इकडं बघा आपले झालेले आहेत कपडे धुवून. इथूनच समोरून असा ओढा गेलेला आहे. बघा इकडचं वातावरण, डोंगराच्या कडेला आपला वाडा आहे. इथून असा आपल्या जिथं आपले बकरं आहेत तिथून असा मधून हे बघा वाडा गेलेला आहे. तुम्हाला थोडंसं पाणी दिसत असेल ओढ्याला, असं मस्तपैकी छान सुंदर पाणी आहे. आणि आता मी कपडे पण धुवून आणलेत आणि कपडे पण असे वाळत घातलेले आहेत. तर रानात खूप ॲडजस्टमेंट करावं लागतं. आपण जे सकाळचा कोकरांना पाला आणतो ना, तर त्या पाल्याच्या फांद्या टाकलेल्या असतात, त्या फांद्यावरतीच कपडे टाकावं लागतात. खाली चिकटा असं कपड्यांना लागत नाही. मग तर बघा असे मस्तपैकी कपडे पण धुवून कडक उन्हामध्ये वाळू घातलेले आहेत. तर आता बघा तुम्हाला दाखवते आज आपल्या जेवणाचा काय मेनू आहे. तर बघा अशी आहे आमची ही शेगडी आणि असा आहे आमचा हा पाटा वाड्यावरचा आहे. बघा मस्तपैकी असा छोटा पाटा आहे. तर सगळं असं काही घरातल्यासारखं इथं नसतं काही मिक्सर हे. तर बघा असं आहे आपली पाण्याची किटली, तिला पण टॉवेल गुंडाळून ठेवलेला आहे थंड होण्यासाठी. आणि आहे आपल्या दुपारच्या जेवणाची बाटली. तर बाटलीला पण आपण लाल असं शाल गुंडाळून ठेवलेली आहे. थंड होते सकाळीच लवकर हे ठेवलं का. बाहेर खूप ऊन आहे आणि उष्णता असल्यामुळं थंडच पाणी प्यावं वाटतं. तर बघा असं आहे आपलं किटलीला ठेवलं आहे टावेल गुंडाळून आणि आपली दुपारी जी रानात न्यायची बकरांबरोबर बाटली आहे तिला ठेवलेली शाल गुंडाळून आणि त्याच्यावर पाणी ओतत राहिलं का पाणी थंड होतं. तर बघा असं आहे. आणि हे बघा भांडे पण घासून झालेले आहे सर्व. तर असे भांडे बिंडे व्यवस्थित घासून झालेले आहेत. आणि आता तुम्हाला दाखवते मी आपल्या आज जेवणाचा मेनू काय आहे वाड्यावर. तर बघा आज आपल्या जेवणाचा काय मेनू आहे वाड्यावर. तर व्हिडिओ बघा पुढं. तर ह्या आहे आज चपात्या बनवलेल्या आहेत. आणि बघा इथं ही आहे सोयाबीनची भाजी. तर ही सोयाबीनची भाजी काय नाही, फक्त सोयाबीन भिजत घालून अशी फ्राय केली फक्त तव्यावरती. आणि तर हे आहे आज माझ्या जेवणाचा बेत. आणि तुमच्या दादांसाठी आहे ही शेंगदाण्याची आमटी. याच्यात पण बटाटा कापून घातलेला आहे एक. आणि ही आहे खिचडी. बघा ही खिचडी करून ठेवलेली आहे. तर मग असा आहे आपल्या जेवणाचा बेत. आणि वाड्यावर खूप ॲडजस्ट करावं लागतं. एका कढईमध्ये अगोदर खिचडी करून घेणं, भाजी करून घेणं, नंतर नंतर शेंगदाण्याची भाजी बनवतं. तर वाड्यावर असं खूप ॲडजस्ट करावं लागतं. तर बघा आता आपलं सगळं वाड्यावरचं काम आवरलेलं आहे. आणि बघा छोटे छोटे पिल्लं पण आतमध्ये टाकलेले आहेत. ऊन लागते भरपूर. तर यांना जर सकाळचं ऊन लागलं ना ह्या करडांना तर करडं पाकळण्याची पण भीती असते. तर मी छोटे छोटे करडं पण पार आपल्या आतल्या आत वाघुरीत टाकून ठेवलेले आहेत. तर आता आपण थोड्याच वेळात जेवण करून बकरं सोडून देणार आहे. नवरात्र उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्व ताई दादांना माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा, जय शिवराय, जय शंभूराजे.